सोशल मीडियावर फोटो व्हायरल करण्याची धमकी देत अल्पवयीन मुलीवर अत्याचार. पाच महिन्यापूर्वी इंस्टाग्रामवर ओळख झालेल्या कॉलेज तरुणीला तू मला खूप आवडते, मला तुझ्यासोबत लग्न करायचं असं गोड बोलून तिच्यासोबत मोबाईलवर फोटो काढले. त्यानंतर तिला लॉजवर नेऊन दोघांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन त्या कॉलेज तरुणीवर बलात्कार करण्यात आला. या घटनेतील एक सतरा वर्ष एक महिना वय असलेली अल्पवयीन तरुणी राहुरी शहर हद्दीत राहत असून ती बारावीच्या वर्गामध्ये शिक्षण घेत आहे. पीडित कॉलेज तरुणीची एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये यश डवले याच्यासोबत इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर दोघांचं एकमेकासोबत फोनवर बोलणं सुरू झालं आणि त्यांच्यात चांगलीच मैत्री झाली. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ती कॉलेज तरुणी दुपारी बारा वाजता कॉलेज सुटल्यावर घरी जाण्यासाठी राहुरी बस स्थानक समोरील हायवे रोडवर उभी असताना तेथे आरोपी तरुण आला. तो तरुणीला म्हणाला की मला तुझ्यासोबत बोलायचं आहे, आपण शनी शिंगणापूर येथे जाऊ आणि तिकडंच निवांत बोलू, असं म्हणून आरोपीनं तरुणीला मोटरसायकलवर बसवून राहुरी ते शनी शिंगणापूर रोडवरील उमरे गावाच्या शिवारात असलेल्या हॉटेल राधाकृष्णमधील एका रूममध्ये घेऊन गेला. तेथे गेल्यावर तरुणीनं आरोपीला विचारलं की तू मला इथं का घेऊन आलाय? त्यावर तो म्हणाला की तू मला खूप आवडते, मला तुझ्यासोबत लग्न करायचं, असं म्हणून त्यानं कॉलेज तरुणीला मिठीत घेऊन विनयभंग केला आणि दोघांचे फोटो मोबाईलमध्ये काढून तिला लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं. त्यानंतर तू जर कोणाला काही सांगितलं तर तुझे फोटो व्हायरल करेल अशी धमकी आरोपीनं दिली आहे. त्यानंतर दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास कॉलेज सुटल्यानंतर आरोपी यश यानं कॉलेज तरुणीला फोन करून राहुरी विद्यापीठ येथे बोलावलं. तू जर तेथे आली नाही तर तुझे फोटो व्हायरल करेल अशी धमकी दिली. त्यामुळे तरुणी रिक्षाने राहुरी विद्यापीठच्या गेटजवळ गेली. तेथे आरोपी यश हा मोटरसायकलवर आला. त्यानं कॉलेज तरुणीला मोटरसायकलवर बसवून तिला नगर मनमाड राज्य महामार्गावरील नांदगाव शिंगवे शिवारातील अनिकेत लॉजवरील एका रूममध्ये घेऊन गेला. तेथे आरोपी तरुणीला म्हणाला, मला दोन हजार रुपये दे. तेव्हा तरुणी म्हणाली, माझ्याकडं पैसे नाहीत. असं म्हणाली असता त्यानं तरुणीला हाताच्या चापटीनं मारहाण करून शिवीगाळ केली. घरी आल्यानंतर पीडित कॉलेज तरुणीनं घडलेला प्रकार तिच्या आईला सांगितला. त्यानंतर कॉलेज तरुणीनं नातेवाईकांसह राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेतली. तरुणीनं दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी यश अनिल डवले, राहणार जोगेश्वर आखाडा, तालुका राहुरी याच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे सतरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट एक, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर दोन, शहात्तर, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे बावन्न तसेच बालकांचं लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम कलम चार आठ बारा मारहाण, विनयभंग तसेच बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला.